नमस्कार, शेतकरी हप्ता या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण सगळ्यांच लक्षात असलेली जी योजना आहे म्हणजे महत्त्वाची बातमी आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. म्हणजे राज्य मंडळामध्ये बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे संजय गांधी जी योजना असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल आणि इत्यादी जे योजना आहे त्यांचं वेतनवाढ होणार आहे. या व्हिडिओच्या मार्फत आपण पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. संजय गांधी योजना आहे, जी निराधार योजना आहे, त्या योजनेला हे वेतन वाढ होणार आहे का याची उत्साह अनेक लाभार्थीला होती, पण याबाबत सरकारने अखेर निर्णय घेतलेला आहे. आता वेतनवाढ कोणाला लागू होणार आहे हे सर्वात महत्त्वाचं आपण बघूयात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओवरती महत्त्वपूर्ण माहिती मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. आता व्हिडिओत आपण या वेतनवाढीचा लाभ फक्त दिव्यांगन बांधवांना मिळणार आहे, पण किती मिळणार आहे याबाबत पण आपण जाणून घेणार आहोत. तर दिव्यांग बांधवांना एक हजार रुपयाची अतिरिक्त वाढ देण्यात येणार आहे. आता संजय गांधी निराधार योजना, जो श्रावणबाळ योजना इत्यादी ज्या दिव्यांगन लाभार्थ्यांना ह्याचा फायदा होणार आहे. आणि आता बघूयात आपण सर्व वेतन वाढून आणि लागू होणार आहे का. तर आपण पहिल्यांदा बघूयात सर्व योजना आहे त्या योजनांना हा कुठलाही एक हजार वाढवून भेटणार नाही. त्यामध्ये ही वाढ फक्त दिव्यांग लाभार्थीसाठीच आहे. सर्वसामान्य निराधार व श्रावणबाळ योजनेच्या इतर लाभार्थीला फक्त वाढ लाभ मिळणार आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की वेतन वाढ कधीपासून लागू होणार आहे. आता सगळ्यांच्या मनात हा प्रश्न पडलेला आहे की वेतन वाढ ही क कधीपासून लागू होणार आहे. आता आपण जाणून घेऊयात की वेतनवाढ ही ऑक्टोबर महिन्यात दोन हजार पंचवीस म्हणजे पुढच्या महिन्यात ही योजनाचा लाभ या श्रावणबाळ आणि दिव्यांगन या व्यक्तींना मिळणार आहेत. ज्या व्यक्ती आधीपासून मानधन मिळते त्यांनाच आपोआप ही वाढ लागू होईल. त्यांना कुठलीही ज्यांना पहिल्यापासून हप्ता येतोय तो बांधवांना शंभर टक्के याचा हे फायदा मिळणार आहे. आता यामागचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? दिव्यांगन बांधवांना एक हजार रुपयाची अतिरिक्त वाढ होणार आहे. ऑक्टोबर महिन्यापासून याची लागू होणार आहे. कुठलाही अर्ज करण्याची गरज नाही. तुम्हाला जी योजना तुम्हाला मागचा हप्ता आला असेल त्या हप्त्यापासूनच तुम्हाला याचा फायदा मिळणार आहे. म्हणजे पुढच्या महिन्यापासून तुम्हाला पहिले दीड हजार रुपये येत होती, आता अडीच हजार रुपये तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आता निराधार श्रावणबाळ योजनेच्या सामान्य लाभार्थींना आपल्याला या वाढ वाढीच आपला लाभ मिळणार नाही. आता जे निराधार श्रावणबाळ आहे त्यांच्या पण या योजनेमध्ये आपण व हप्ता आल्यानंतर ही आपल्याला यामध्ये कळणार आहे. आता दिव्यांग बांधवांसाठी अतिशय दिलासा देणारी एक बातमी आहे, पण सरकारने घेतलेला हा निर्णय अनेक दिव्यांग लाभार्थीला मानधन वाढ होणार आहे, पण इतरांनाही जे लाभार्थी अद्याप वेतनवाढ लाभ मिळाला नाही तर यामध्ये पण अजून दोन तीन महिन्यांनी या बाकीच्या योजनेमध्ये पण लाभ होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की श्रावणबाळ किंवा जे संजय गांधी निराधार योजनेचे एक हजार वेतन कोणत्या व्यक्तीला किंवा कोणत्या योजनेमध्ये वाढ होणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यानंतर ह्या व्हिडिओला एक लाईक करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.